नमस्कार मंडळी, लग्नासाठी किंवा मोठे समारंभाकरिता पैठणी ब्लाऊज घातले जातात. जास्त वर्कमुळे हे ब्लाऊज खूप आकर्षक दिसतात. तसेच हे ब्लाऊज फुल स्लीव्ज आणि हाफ स्लीव्जमध्येही असतात. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा 8 प्रकारच्या पैठणी ब्लाऊज डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. Embroidery blouse. मंडळी, एम्ब्रॉयडरी ब्लाऊजमध्ये युनिक पद्धतीने डिझाईन केली जाते. तुम्ही पाहू शकता, ह्या डिझाईनमध्ये जास्त करून फुलांचे किंवा पेल्सी पॅटर्न वापरले जातात. सोनेरी किंवा रेशमी धाग्यांचा उपयोग या प्रकारात जास्त केला जातो. कुंदन ब्लाऊज. कुंदन ब्लाऊज प्रकारामध्ये कुंदन स्टोनने हे ब्लाऊज सजवलेलं असतं. ह्यामध्ये सोनेरी आणि सिल्वर धाग्याचा वापर केला जातो. ह्यात कुंदनचा उपयोग करून फुलांचे, मोराचे डिझाईन व बॉर्डर बनवली जाते. Mirror work blouse. Mirror work blouse हे मिररने सजवलेले असते, जे की एक प्रकारची एम्ब्रॉयडरी आहे. ह्यामध्ये चमक तयार करण्यासाठी छोट्या आरसांचा वापर केला जातो. Thread work blouse. दोरा वर्क ब्लाऊजमध्ये सगळी डिझाईन दोऱ्याने विणून केली जाते. ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे दोऱ्याचे रंग वापरले जातात. तसेच दोरा वर्कमध्ये जास्त करून फुलांचे डिझाईन पाहायला मिळतात. Chiffon blouse. Chiffon blouse हे शिफॉनच्या कापडापासून बनवले जाते. हे वजनाने खूप हलके असते. Velvet blouse. Velvet blouse हे वेल्वेटच्या कापडापासून बनवले जातात. सध्या वेल्वेट ब्लाऊज खूप जास्त प्रमाणात ट्रेंडिंग आहे. ह्यावर टिकली वर्क केलेले असते. हे जास्त करून मुली साडीवर घालतात. Mani work blouse. Mani work ब्लाऊजमध्ये मनी वापरून डिझाईन तयार केली जाते. ह्यात फुलांचे डिझाईन, पानांचे आकार आणि मोराचे नक्षीकाम असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स तयार केले जातात. वेडिंग ब्लाऊजवर नाव काढण्यासाठी मण्यांचा वापर केला जातो. Net blouse design. Network ब्लाऊजमध्ये मागच्या बाजूच्या गळ्यामध्ये थोडी नेट लावून त्यावर वर्क केले जाते. अशा प्रकारचे ब्लाऊज लग्नासाठी जास्त वापरले जातात. त्यावर डोलीचे डिझाईन, नवरा नवरीचे नाव वर्क करून काढले जाते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.